आमोस या पुस्तकातून घेतलेले वाचन. सर्वसमर्थ परमेश्वर असे म्हणतो, सियोनात सुखवस्तू असणारे आणि शोमरोनाच्या पर्वतावर निश्चिंत असणारे यांस धिक्कार असो. तुम्ही हस्तिदंती पलंगावर निसता आणि मंचकांवर ताणून पडता. कळपातली कोकरे आणि गोठ्यातली वासरे खाता. तुम्ही वीणेच्या सुरावर काहीतरी गात असता. दाविदाप्रमाणे अनेक तंतुवाद्ये बनवता. तुम्ही घागरींच्या घागरी द्राक्षरस पिता, उत्तम तेलांनी आपणांस माखता. योसेफावरील आपत्तीबद्दल तुम्ही खेद करत नाही. ह्यास्तव ते आता बंदिवानांच्या अग्रभागी चालून बंदिवासात जातील. ख्याली खुशाली करणाऱ्यांचा गोंगाट नाहीसा होईल. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद. पौलचे तिमथीला पहिले पत्र यातून घेतलेले वाचन. हे देवभक्ता, तू ह्यांपासून पळ आणि नीतिमत्व, सुभक्ती, विश्वास, प्रीती, धीर व सौम्यता यांच्या पाठीस लाग. विश्वासासंबंधीचे जे सुयुद्ध ते कर. युगानुयुगाच्या जीवनाला बळकट धर. त्यासाठीच तुला पाचारण झाले आहे आणि अनेक साक्षीदारांसमोर तू उत्तम साक्ष दिलीस. सर्व प्राणी मात्राला जीवन देणारा जो देव, त्याच्या समोर.
आणि ज्या ख्रिस्त येशूने पंतय पिलातासमक्ष स्वतःविषयी निर्भयपणे साक्ष दिली, त्याच्या समोर मी तुला निक्षून सांगतो, आपला प्रभू येशू ख्रिस्त प्रगट होईपर्यंत तू ही आज्ञा निर्मळ ठेव. जो धन्य आणि एकच अधिपती, राजाचा राजा आणि प्रभूचा प्रभू, ज्या एकालाच अमरत्व आहे, जो अगम्य प्रकाशात राहतो, ज्याला कोणा माणसाने पाहिले नाही आणि कोणी पाहू शकत नाही, तो ते त्याचे प्रगट होणे यथाकाळी दाखवील. त्याला सन्मान आणि पराक्रम युगानुयुगे आहे. आमेन. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद. लूक लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने परुषियांस म्हटले, कोणी एक श्रीमंत मनुष्य होता, तो जांभळी आणि तल्लम वस्त्रे वापरीत असे आणि दररोज थाटामाटाने ख्याली खुशाली करीत असे. त्याच्या दरवाज्याजवळ फोडांनी भरलेला लाजरस नावाचा एक गरीब माणूस टाकण्यात आला होता. त्या श्रीमंताच्या मेजावरून खाली पडेल त्यावर आपले पोट भरावे अशी त्याची इच्छा असे. शिवाय कुत्री येऊन त्याचे फोड चाटत असत. पुढे असे झाले की तो गरीब माणूस मेला आणि देवदूतांनी त्याला अब्राहामच्या उराशी नेऊन ठेवले. श्रीमंतही मेला आणि त्याची उत्तरक्रिया करण्यात आली. तो अधोलोकात यातना भोगत असताना त्याने आपली दृष्टी वर करून अब्राहाम आणि त्याच्या उराशी बसलेला लाजरस यांना दुरून पाहिले. तेव्हा त्याने हाक मारून म्हटले, हे बापा अब्राहामा, माझ्यावर दया करून लाजरसला पाठव, ह्यासाठी की त्याने आपल्या बोटाचे टोक पाण्यात बुडवून माझी जीभ थंड करावी, कारण ह्या जाळात मी क्लेश भोगत आहे. अब्राहाम म्हणाला, मुला, तू आपल्या आयुष्यात आपले सुख भरून पावलास, तसा लाजरस आपले दुःख भरून पावला, ह्याची आठवण कर.
आता ह्याला येथे समाधान मिळत आहे आणि तू क्लेश भोगत आहेस. एवढेच नव्हे तर जे इकडून तुम्हाकडे पार जाऊ पाहतात त्यांना जाता येऊ नये आणि तिकडून कोणी आम्हाकडे येऊ नये म्हणून आमच्या आणि तुमच्यामध्ये मोठी दरी स्थापलेली आहे. मग तो म्हणाला, तर बापा, मी विनंती करतो, त्याला माझ्या बापाच्या घरी पाठव, कारण मला 5 भाऊ आहेत. त्यांनी तरी ह्या यातनेच्या स्थळी येऊ नये म्हणून त्याने त्यांना इकडची साक्ष द्यावी. पण अब्राहमाने त्याला म्हटले, त्यांच्याजवळ मोशे आणि संदेष्टे आहेत, त्यांचे त्यांनी ऐकावे. तो म्हणाला, हे बापा अब्राहमा, असे नाही, पण मेलेल्यामधून कोणी त्यांच्याकडे गेला तर ते पश्चाताप करतील. तेव्हा त्याने त्याला म्हटले, ते मोशेचे आणि संदेष्ट्यांचे ऐकत नसतील तर मेलेल्यामधूनही कोणी उठला तरी त्यांची खात्री होणार नाही. प्रभूचे शुभ वर्तमान. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.